मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शहापुरात शुभारंभ. शिवसेना ठाणे ग्रामीण जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या उपस्थितीत योजना शुभारंभ कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र राज्याचे महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून युती शासनाने मंजूर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यभरात प्रत्येक तालुक्यात राबवण्यात येत असून या योजनेचा शहापूर तालुका स्तरावर सावंत पार्क येथील शिवसेना पक्ष कार्यालयात ठाणे ग्रामीण जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांना शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, महिला तालुका प्रमुख विद्याताई फरडे, गटनेत्या कामिनी सावंत यांनी मार्गदर्शन केले. ठाणे जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांनी लाडकी बहीण या योजनेसह राज्य सरकारच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिक सवलत, महिलांना ST प्रवास 50%, पिंक रिक्षा योजना, शेतकरी योजना, दिव्यांग योजना, सुशिक्षित बेरोजगार योजना यांसारख्या अनेक योजनांसंदर्भात मार्गदर्शन करत महिलांशी छोटा भाऊ या नात्याने संवाद साधला. तालुक्यातील प्रत्येक विभागात योजनेसंदर्भात माहिती देऊन कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी सहकार्य करत जोपर्यंत महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा होत नाही तोपर्यंत आम्ही सहकार्य करू असे आश्वासन दिले. यावेळी शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी उपस्थित महिलांना पेढे भरवत योजनेचे फॉर्म वाटप केले. या कार्यक्रमाला शिवसेनेचे पदाधिकारी अरुण कासार, आकाश सावंत, पद्माकर वेखंडे, निलेश भांडे, काशीनाथ पडवळ, बाळू शिंगोळे, मिलिंद भोईर, रणजित भोईर, सचिन तावडे, चंद्रकांत कुडव, दिनेश परटोले, किसन निचिते, चंद्रकांत फरडे, संजय सावळे, पुंडलिक पडवळ, गणपत दुबेले, महिला पदाधिकाऱ्यांमध्ये वंदनाताई भांडे, अरुणा गोष्टे, सारिका वेखंडे, शकुंतला गावंडे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. महाराष्ट्रातील महिलांसाठी एक मोठा भाऊ म्हणून मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला दरमहा 1500 रुपये देण्याची लाडकी बहीण योजना चालू केली आहे. तुम्हाला कसं वाटतंय?
एकनाथ साहेब आमचे भावासारखे आहेत. आमच्या पाठीमागे, सर्व महिलांच्या पाठीमागे, तर आम्ही पण सर्व महिला एकनाथ साहेबांच्या पाठीमागे सदैव राहू आणि हाच मुख्यमंत्री आम्हाला सदैव आम्हाला मिळू.
ही जी योजना चालू केली आहे मुख्यमंत्री साहेबांनी, ती योजनेचं खूप खूप आम्ही स्वागत करतो आणि अशीच योजना पुढं पण अशा लागावेत आणि असे मुख्यमंत्री आम्हाला परत परत भेटावेत अशी मी आशा करते.
अतिशय सुंदर योजना आहे. लाडकी योजना अतिशय सुंदर योजना आहे. हेच मुख्यमंत्री आम्हाला कायमस्वरूपी.
शिंदे साहेबांचा, शिंदे साहेब आगे बढ़ो.